महापालिका निवडणूक संपूनही लाडकी बहीण योजनेचा हप्ता न मिळाल्याने अमरावतीत महिलांचा संताप उसळलाय. आज अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर लाडक्या बहिणींचा भव्य मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चात शेकडो लाडक्या बहिणी सहभागी झाल्या असून तात्काळ हप्ता जमा करा अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. खात्यात पैसे जमा न झाल्याने महिलांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली आहे. मोर्चातील महिलांचा आरोप आहे की ई केवायसीसाठी पुरेसा वेळ देण्यात आला नाही. सरकारने ई केवायसीची वेबसाईट अवघ्या आठ दिवसात बंद केल्याने अनेक महिलांना केवायसी पूर्ण करता आली नाही. तसेच ई केवायसीमध्ये चुकीची माहिती भरली गेल्यामुळे जिल्ह्यातील हजारो लाडक्या बहिणी अपात्र ठरल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. आम्हाला पुन्हा ई केवायसी करण्याची संधी द्या आणि थकीत रक्कम तत्काळ द्या अशी ठाम मागणी करत शेकडो महिलांनी उपजिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन सुरू केलंय. दरम्यान हप्ता न मिळाल्याने महिलांमध्ये तीव्र नाराजीचं वातावरण असून प्रशासनाने तात्काळ निर्णय घ्यावा अशी मागणी आंदोलक महिलांकडून करण्यात येत आहे.
मी इथे स- पहिले आम्ही बालविकास अ, इथे गेलो होतो ऑफिसला, मग तिथून आम्ही इथे आलो सरांकडे, जिल्हाधिकारी आहेत ना सर, हां, त्यांच्याकडे आलो.
हम्म.
तर आमचं एवढंच निवेदन आहे की सरांनी आमची रिक्वेस्ट समोर अ, इथे दिली पाहिजे.
नेमकी काय तरी मागणी आहे, तुम्ही कशासाठी आलात?
आमची मागणी याची याचीच आहे की आमची जे ए केवायसी सांगितली होती ते आम्हाला करायलाच नव्हती पाहिजे. आमचे पहिलेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते, मग कशाला हे नवीन कशाला आणलं, कशाला आणायला पाहिजे नव्हतं? हे सगळ्यांचं महिलांचं म्हणणं आहे की हे केवायसीचं बरेच महिलांना काहीच समजत नाही, ऑनलाईन समजत नाही, अँड्रॉइड मोबाईल नाही त्यांच्याकडे, मग त्यांना कसं माहीत पडणार की ई केवायसी करायची आहे? तुम्ही आठ दिवसाची मोहलत दिली, मग आठ दिवसात नाही झाली त्यांची तर मग त्यांना जे गरजू म्हणते तेच चुकलेत ना त्या याला, जे हुशार आहे त्यांनी केलं. आणि बरं साईट पण बंद करून ठेवली ना, रात्री तीन वाजता थोडी केवायसी करणार आहे कोणी? हा, दिवसभर इतके लोक आहेत इथं maharashtra त करणारे, तर मग त्या लोकांनी अगर सगळ्यांनी करत असले तर साईट तिथं बिझी नाही दाखवणार का?
रात्रीच्या घरी कोणी जाणार आहे का?
मग रात्रीची महिला काय जाऊन दुकानात याच्या सेतूमध्ये जाऊन थोडी हे करणार आहे?
मग
सरकारने एक तर मग आम्हाला गव्हर्नमेंट सेतू दिला पाहिजे.
अनेक महिन्यांनी चुकीची ई के वाय सी सुद्धा केल्याचं म्हणलं जात आहे.
ई केवायसी चुकीची केली म्हणते तर आमच्या हातात नाही आहे ना, आम्ही तर सेतूमधून केली ना. तुम्ही प्रश्नच एवढा कन्फ्युजिंग टाकला तर मग ते केवायसी चुकीचीच होणार आहे ना. हा, प्रश्न कशाला तुम्ही इतकं कन्फ्युजिंग टाकला? मग आठ दिवसाची मोलत कशी दिली? कारण की तुमची चुकी होती म्हणून तुम्ही दिली ना आठ दिवसाची मोलत.
तुम्हाला काहीतरी बंद करायचं होते म्हणून ते तुम्ही काहीतरी प्रश्न टाकला.
तुम्हाला आम्हाला पात्रतेत ठेवायचंच नव्हतं म्हणून ते केवायसीचं नाटक करण्यात आलेलं आहे.
ठीक आहे, ओके, ठीक आहे. म्हणजे म- यांना वेळ कमी भेटला का के वाय सी असं म्हणणं यायचं?
माझं काही चुकलं असेल तर मी त्यासाठी माफी मागते, पण माझी एवढी इच्छा आहे की महिलांना सगळ्यांना ई केवायसी न करताही हे सुरू झालं पाहिजे.
Bureau report, R C N news.